हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे HomemadehappinessByAparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की आपण सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर बघा, आता ही सकाळची 9:30ची वेळ आहे आणि माझी बेसिक Cleaning झालेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा आणखी करायची आहे मला, ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे. तर ब्रेकफास्टसाठी मी आज रवा डोसा बनवला होता. मागे एका व्हिडिओमध्ये मी आपल्याशी शेअर केलेला, म्हणजे मिक्स जे पीठ असतात आपले त्याचा डोसा बनवलेला, तेच बॅटर मी आत्ता उरलेलं फ्रीजमध्ये काढून ठेवलं आहे. आणि दुपारच्या जेवणासाठी मी आज बनवणार आहे Matarpaneer. तर त्यासाठी बघा मी 4 मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि कांदे तेलावरती परतण्यासाठी टाकलेले आहेत मी आणि सोबतच त्यामध्ये आलं आणि लसूणही मी टाकलेला आहे. हे सगळं मी ब्राऊन होजेपर्यंत परतून घेणार आहे. आणि 4 टोमॅटो म्हणजे छोट्या आकाराचे होते, तर 4 ॲपल टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत आणि कांदा थोडासा ब्राऊन झाल्यानंतर मी हे टोमॅटो कट केलेले टाकणार आहे आणि हे सगळे जिन्नस मी एकत्र मऊ होजेपर्यंत शिजून घेणार आहे. आणि मी इकडे मटार पाण्यामध्ये उकळायला ठेवतीये कारण की मला Matarpaneer बनवायचं आहे. हे फ्रोझन मटार आहेत जे की मी घरीच फ्रोझन म्हणजे डीप फ्रीज करून याला ठेवत असते. तर टोमॅटो आणि कांदे वाफायला ना थोडासा वेळ लागतो, तर तोपर्यंत मी काय करणार आहे ना, कणिक मळून घेणार आहे. म्हणजे वाफून थोडंसं थंड व्हावं लागतं, त्याशिवाय आपल्याला ग्रेव्ही तयार करायला येत नाही. तोपर्यंत म्हणलं आपले पोळ्या बनवून होतील, कारण की मग नंतर ऊन झालं ना ह्या दिवसामध्ये काहीच करावं वाटत नाही. त्यामुळे मी काय करते ना, शक्यतो पटापट लवकरच म्हणजे लंच पण करून ठेवतीये किंवा सगळं प्रिपरेशन करून ठेवतीये. आता गरम वगैरे असं काही नसतं या दिवसात. तर बघा कांदे आणि टोमॅटो थंड होईपर्यंत ना मी पोळ्या बनवून घेणार आहे. तर कणिक वगैरे मळून घेतलेली आहे मी आणि कांदे टोमॅटो थंड व्हायला थोडासा वेळ लागतो, तोपर्यंत माझे पटापट पोळ्या बनवून होतीलही. तर माझे पोळ्या बघा मी थोडेसे मोठ्या साईजचे बनवते पण एकदम पातळ असतात माझ्या पोळ्या.
तुम्हाला वाटत असेल भरपूर मोठ्या मी चपात्या बनवते, पण एकदम पातळ असतात. आमच्या घरी जाड कुणालाही आवडत नाहीत. तर मी पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि भांडे वगैरे मी टाकलेले आहेत. आणि जो काही पिठाचा डब्बा आणि तेलाचं जे असतं ना ते मी रोजच्या रोज क्लीन करून घेत असते, म्हणजे कोरड्या कपड्यांनी पुसून घेत असते. आणि पोळ्या बनवणं झाल्यानंतर ना मी लगेचच पीठ वगैरे सगळं काही क्लीन करून घेत असते, म्हणजे आपल्याला काम करायला थोडंसं स्वच्छ वाटतं त्यामुळे, आणि लगे हात स्वच्छही होऊन जातं. आणि माझ्या पोळ्या बनवायला 15-20 मिनिट लागला, तोपर्यंत हे ग्रेव्हीसाठी जे मी तयार करून ठेवलेलं होतं कांदा आणि टोमॅटो तेही थंड झालेलं आहे. मी आता मिक्सरच्या पॉटमध्ये त्याची फाईन पेस्ट तयार करून घेणार आहे. आणि ज्या सेम कढईमध्ये मी कांदा आणि टोमॅटो परतायला ठेवलेलं ना तीच सेम कढई मी वापरत आहे Matarpaneer बनवण्यासाठी. थोडंसं रनिंग वॉटर खाली मी ते धुवून घेतलेलं होतं. तर Matarpaneer बनवण्यासाठी ना मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये खडे मसाले टाकलेले आहेत. खडे मसाल्यामध्ये एक लवंग, एक दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता, एक काळा मिरा आणि एक मी विलायची टाकलेली आहे. आणि ही ग्रेव्ही जी बनवली आहे ती मी यामध्ये ओतलेली आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्याला बराचसा वेळ लागतो, तर मंद आचेवरती मी त्याला करून इकडे मी ना चपात्या बनवताना ना काजू एक 8 ते 10 भिजत घातलेले, तर ते काजू मी घेतलेले आहेत मिक्सरच्या पॉटमध्ये. आणि फ्रेश क्रीम जे आपल्या दुधावर येते ना ती साय मी घेतलेली आहे आणि हे पण एकदम फाईन याची पेस्ट मी वाटून तयार करून घेणार आहे. त्यामुळे ना पनीरची भाजी एकदम टेस्टी बनते. बराचसा वेळ लागला ही ग्रेव्ही म्हणजे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायला. आणि मी तेलाचाही वापर कमीच करत असते स्वयंपाकामध्ये, जास्त तेल वापरत नाही. त्यामुळे आपण बघू शकता अगदी थोडंसं तेल सुटलेलं आहे, जेवढं मी टाकलं तेवढंच आलेलं आहे बाहेर. तर आता मी यामध्ये बेसिक कोरडे मसाले टाकते. त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, शाही पनीर मसाला टाकलेला आहे आणि लाल मिरची पावडर मी टाकलेली आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर मी पाण्यामध्ये ना पनीरचे क्यूब ठेवले होते, म्हणजे थोडासा काहीतरी स्मेल असेल तर तो जातो, त्यामुळे मी पाण्यामध्ये घालून ठेवलेलं होतं. पनीरचे क्यूब टाकलेले आहेत ग्रेव्हीमध्ये आणि बॉईल केलेले मटार मी टाकलेले आहेत. आणि जी ही आपण क्रीमची आणि काजूची पेस्ट तयार करून घेतलेली ना ती पण यामध्ये टाकलेली आहे मी. आपण बघू शकता काजू एक 2-3 काजू असे अर्धे म्हणजे वाटल्या गेले आहेत, ते मध्ये मध्ये आले ना माझ्या मुलांना खूप आवडतात. म्हणजे बेसिकली पनीरच माझ्या मुलांना खूप आवडतं, त्यामुळे मी सततच बनवत असते. तर थोडंसं आणखी पाणी टाकलं आणि वरून कोथिंबीर टाकली आणि एक 5 ते 10 मिनिट उकळे आल्यानंतर पनीरची भाजी एकदम तयार आहे.
तर माझ्या पोळ्याही बनवून झालेल्या आहेत, पनीरची भाजीही बनवून तयार झालेली आहे. 11 साडेअकराचं टायमिंग मला वाटते आता झालं असेल अंदाजे, एक्झॅक्ट टाईम मला माहिती नाही. पण आपण बघू शकता माझा भाताचा कुकर झालेला आहे. मी म्हणजे नाश्त्याचं बनवत बनवतच ना भाताचा कुकर म्हणजे डाळ पण मी शिजवून घेतलेली होती आणि भातही माझा झालेला आहे. नंतर मी डाळीला वगैरे फोडणी दिली आणि जी भाजी होती ना ती कंटेनरमध्ये म्हणजे मायक्रोवेव्ह सेफ कंटेनरमध्ये मी काढून ठेवत असते. म्हणजे ज्यावेळेस मला जेवायला बसतो ना आम्ही त्यावेळेस गरम करायला मला ते इझी होतं. तर डाळ वगैरे फोडणी टाकली आणि सगळं जे म्हणजे स्वयंपाकाचे पदार्थ होते ते मी एका साईडला ठेवलेले आहेत आणि मी आता गॅस धुत आहे. एक 5 ते 10 मिनिट ना मी गॅस थंड होऊ दिला. थोडंसं ग्रेव्ही वगैरे बनवलो ना आपण की गॅसवरती खूप उडतं, म्हणजे तेलात एकदम टाकल्यानंतर त्याचे असे हे उडतात. तर त्यामुळे म्हणलं लगेच स्वच्छ करून टाकावं, म्हणजे तेवढंच एक काम होऊन जाईल. त्यामुळे मी ना पटापट गॅस पण धुवून घेतला. सिंक वगैरे मी रोजच्या रोज क्लीन करत असते, त्यामुळे ते घाण होत नाही. आणि ऑलमोस्ट 12:30चं हे टायमिंग आहे. तर मी ना सकाळीच उठल्यावर मी टिश्यू पेपर जे आपण डेली यूज करतो किचनमध्ये आणि एक वेगळ्या पद्धतीचे टिश्यू पेपर आहेत जे की 10 टाईम वॉशेबल आहेत माझ्याकडे, ते मी गॅस पुसण्यासाठी किंवा तेल वगैरे सांडलं असेल तर मी ते वापरते टिश्यू पेपर. तर ते सगळं ठेवते ना, त्याचं एक डबा होता, हा डबा म्हणजे ॲक्च्युली मिठाईचा डबा आहे, तर ती मी त्यामध्येच मी नेहमी ठेवत असते. तर तो डबा खराब झाला होता, तर तो मी सकाळीच भिजत घातलेला, तर तो मला आज धुवायचा होता. तर मी तो डब्बाही धुवून घेतलेला. आणि सकाळीच मी ना कंगवे जे असतात आपले कोंब, तेही मी भिजत घातलेले होते, म्हणजे लिक्विड विमच्या पाण्यामध्ये थोडंसं गरम कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. तर मला ते कंगवे पण धुवायचे होते आज. तर आपण इथे बघू शकता मी सगळे कंगवे वगैरे धुत आहे. हे सगळं करायला ना जवळपास 1-2 वाजले मला. आणि अशा पद्धतीनं ना करत असते मी काम, म्हणजे रोज कुठलं तर एक वेगळं काम करते किंवा रोज काहीतरी एक वेगळं स्वच्छ करते. डिपेंड की सिच्युएशन कशी आहे किंवा मला काम किती आहे. आणि आता तर सुट्ट्या असल्यामुळे ना मुलेही घरी आहेत, त्यामुळे मी रोज असं थोडं थोडंसं एखादी काम करते, म्हणजे कामाचा लोड पडत नाही. आणि म्हणजे जेव्हा आपल्याला काही दुसरं काम करायचं असेल तेव्हा नियोजन व्यवस्थित आपल्याला कामाचं करायला आपल्याला कळतं. माझे कंगवे बघा किती स्वच्छ झालेले आहेत. एक 15-20 मिनिट, 10 ते 15 मिनिट लागले असतील मला. आणि मी हे सगळं ना कंगवे ना थोडंसं इकडे हवेला म्हणजे उन्हाला ठेवते, म्हणजे तेवढंच मस्त हे होतं ते.
म्हणजे छान स्वच्छ होतात, वाळल्याही जातात. आणि कपडे आपण बघू शकता किती बेडशीट वगैरे मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपल्याशी शेअर केलेलं, सगळे काही मी वॉशिंग मशीनला लावले होते, तर तेच मला आता घडी करायचे होते. <clears throat> तर आपण बघू शकता येथे मी कपडे आणि वॉशिंग म्हणजे सॉरी बेडशीट वगैरे सगळे काही घडी केलेले आहेत आणि हे मी आता जागच्या जागी ठेवणार आहे. आपल्याशी शेअर केलेलं नाही कारण की मी बरेचदा आपल्याशी शेअर केलेलं आहे. तर आपल्याला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल असं मी समजते. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching.